नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे सांगायचं झालं सा तर सर्वजूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्षायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकायला भागा काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छित सध्या तरी असा सर्वदूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात येतं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखी दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरा पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडं अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षायचं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे चौदा पंधरा तारखेच्या ता दरम्यान एकदा एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सर्व दूर नाही पडणार हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळाचा पाऊस एक असणार आहे म्हणून हे लक्षात येतं सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर शेतीचे कामे करून घ्या खुरपणी करून घ्या फवारण्या करू शकता म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर सध्या तरी असा सर्वदूरचा मोठा पाऊसच नाही मग राज्यात फक्त तुम्हाला सांगतो की पाऊस मग कधी येणार तर तुम्हाला सांगतो राज्यात मध्ये सध्या चौदा जुलै पंधरा जुन्या सोळाच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये विखुरलेला स्वरूपाचा भाग बदलतो पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर राज्यामध्ये सतरा अठराच्या म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान एकदा थोडा एक म्हणजे विखुरलेला स्वरूपातच पाऊस असणार आहे पण सरोदूर काही नाही म्हणजे सांगायचं झालं तर वीस तारखेपर्यंत असा सरोदूरचा सध्या तरी पाऊस नाही राज्यात फक्त जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात मध्ये चोवीस तारखेच्या नंतर मग जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग चांगला पाऊस येणार आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्याच्याला त्याला मेसेज दिला जाईल धन्यवाद